गोपाळपूर जिल्हा परिषद गटातून सौ दुर्गाताई गोपाळकृष्ण अंकुशराव यांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला. या विजयाचे आणि बहुमताचे शिल्पकार खासदार धनंजय उर्फ मुन्नासाहेब महाडिक, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे, आमदार गोपीचंद पडळकर तसेच माजी आमदार प्रशांत मालक परिचारक, आमदार समाधानदादा अवताडे हे आहेत. मतदारांनी दिलेल्या बहुमतामुळे दुर्गाताई गोपाळकृष्ण अंकुशराव यांचा विजय झाला असून त्यांना त्यांच्या पुढील कार्यासाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सोलापूर जिल्हा शिवा संघटना जिल्हा अध्यक्ष राजेंद्र भिंगे. गोपाळपूर जिल्हा परिषद गटातून सौ दुर्गाताई गोपाळकृष्ण अंकुशराव यांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला. या विजयाचे आणि बहुमताचे शिल्पकार खासदार धनंजय उर्फ मुन्नासाहेब महाडिक, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे, आमदार गोपीचंद पडळकर तसेच माजी आमदार प्रशांत मालक परिचारक, आमदार समाधानदादा अवताडे हे आहेत. मतदारांनी दिलेल्या बहुमतामुळे दुर्गाताई गोपाळकृष्ण अंकुशराव यांचा विजय झाला असून त्यांना त्यांच्या पुढील कार्यासाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सोलापूर जिल्हा शिवा संघटना जिल्हा अध्यक्ष राजेंद्र भिंगे.